तर इथे एक मंदिर होतं मित्रांनो, तुम्हाला ते दाखवायचं आहे मला. तो ये लाइव नाश्ता का क्या मतलब है? लाइव नाश्ता का मतलब क्या है? मुझे एक बात बताओ, इंसान को अगर दो हाथ है दो पैर है तो इंसान को क्या करना चाहिए?
काम करना.
काम करना चाहिए, ठीक है. काम बात हाँ काय काय हाँ.
तुम्हारा एक हाथ नहीं है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण नवसारीमध्ये, गुजरातच्या नवसारी या जिल्ह्या अं, शहरामध्ये. तर अं, मित्रांनो पोहोचलो काल साठ किलोमीटर सत्तर किलोमीटर एका दिवसामध्ये कव्हर केलं आणि फायनली मी रात्री स्टे केला होता एक मंगल कार्यालय ठिकाणी. तर आता आंघोळ बिंघोळ केली जस्ट, हे बघू शकता केस बिस कसे झालेत नाही. आंघोळ बिंघोळ केल्यानंतर मस्त रेडी झालो आणि आपली सायकल इथं लावली, इथं नाश्ता बिष्टा केला. आता इडली बिडली सांबर फेंबर गुजरातमध्ये जे आहे ना पटापटा कामं करत नाही ते, असं दमाने कामं चालत त्यांचे. आणि टोकन घ्यायचं, टोकन घ्यायची सुविधा चांगली, काय अडचण नाही. टोकन म्हणजे कसं जेवणासाठी टोकन घ्यावं लागतं जास्तीत जास्त हॉटेलमध्ये गुजरातमध्ये जास्तीत जास्त टोकनचा सिस्टम भारी, ते मला आवडलं नाही का. तर इथे एक मंदिर होतं मित्रांनो, तुम्हाला ते दाखवायचं आहे मला. हे मंदिर बघा मित्रांनो, अं, इथं रोडने चाललो होतो मी आणि गुगल मॅपला मला या सुंदर असं मंदिर दिसलं, बघायला भेटलं. स्वामीनारायण मंदिर हा या मंदिराचं नाव आहे मित्रांनो. सुंदर असं मंदिर आहे. आता हे ड्रोन शूट करतो मस्त.
साडेबारा वाजले मित्रांनो आणि एका हॉटेलवर नाश्ता करण्यासाठी थांबलो मस्तपैकी. मी सायकल लावली, आपलं मग बॅटरी पण चार्जिंग लावली, म्हणलं थांबले सर जे ना चार्जिंग विर्जिंग करून घेतो. हे बघा इथे चार्जिंगला लावली बॅटरी वगैरे. हा सायकल लेके द्वारका, तिकडे सायकल लावली बघा त्या साईडला आणि इथं नाश्ता बिष्टा करतो आता मस्त. महाराष्ट्र से महाराष्ट्र से निघला हो. ठीक ठीक आहे, चला मस्तपैकी आता थांबलो इथं आणि थांबल्यानंतर आता थोड्या वेळाने निघतो मस्तपैकी. सकाळी लय ट्रॅफिक होतं भयानक आणि एवढा बेकार धुराळा आहे या रोडनी. तर म्हणतात गुजरातचे रोड लय चांगलेच बरं का, पण काही रो काही ठिकाणी एवढा रोड खराब आहे भयानक, जास्त पोपाटा बिपाटा आहे नाही का. तर काय अडचण नाही, कवर केलं आहे मी कमीत कमी पंचवीस तीस किलोमी किलोमीटर मी दोन तासामध्ये कवर केलं आहे. तर आता सुरत माझ्या राईट साईडला आहे, सॉरी लेफ्ट साईडला आहे. सुरतला आतमध्ये सिटीमध्ये मी घुसलो नाही, कारण सिटीमध्ये जर मी घुसलो तर बराच वेळ लागेल मला बाहेर निघायला, त्याच्यामुळे मी थांबलो तिथं, आपल्या कडीकडे निघालो आणि सुरतला ज- गेलो नाही मी. तर ठीक आहे, सुरतच्या शेजारी जेवढे जेवढे स्पॉट आहेत ना तेवढे बघतो मी आता गुगल मॅपला चांगल्या ठिकाणी. हे बघा वडापाव, वडापाव इकडं पण आहे आणि दाबेली घेतली, नाश्ता करतो. मित्रांनो बघा हे गुजराती काहीतरी भगवान आपलं भग काहीतरी देवाचा विषय आहे. कुठेतरी घेऊन चाललेत काहीतरी. आणि पब्लिक बघा, लेडीज जेंट्स, गडी माणसं, बाया माणसं, सगळंच टोटल. तुम्ही जे आता पाहिलं मित्रांनो गर्दी, ती कृष्ण अं, श्रीकृष्ण नाहीत का आपले, त्यांना ना आंघोळ घालण्यासाठी, त्यांना स्नान करण्यासाठी ज- नदीमध्ये नेलं जातं आणि नदीमधून त्यांना आंघोळ बिंघोळ घालून मस्तपैकी त्यांना घरी आणलं जातं, असं मला माहिती आहे. म्हणजे एखाद्याने सांगितलं तेव्हा माया तुम्हाला सांगितले नाही का. नाही तर गाड्या बाकीत लागल्यात भयानक गाड्या. तर इथं पुढं आलो थोडंसं आणि इथं वडापाव खाल्ला होता, खाल्ला होता मी. दुकानाचं नाव बघा बरं का, श्री देवनारायण नाश्ता आणि टी स्टॉल लाईव्ह नाश्ता. भैया ये दुकान का नाम आपके श्री देव नारायण नाश्ता आणि टी स्टॉल लाइव नाश्ता. तो ये लाइव नाश्ता का क्या मतलब है? लाइव नाश्ता का मतलब क्या है? ये लाइव नाश्ता मतलब क्या है?
क्या मालूम, ये जो पहले चढ़ा था उसका लिखा हुआ है.
अच्छा अच्छा, मतलब मर, मुझे लगा की यूट्यूब पे लाईव्ह कर दो. <laughs> आईला नाव लई चित्र ठेवलेत भाऊ. तर ठीक आहे मित्रांनो, तर विचारावं म्हणलं त्यांना, त्यांना काय माहीत नाही, त्यांचं दुकान असून त्यांना माहीत नाही का नाव ठेवलं. जाऊन द्या बाबा, काय ला मग त्यांना येडे आहे, आपण येडे आहेत बरं का, पण जास्त कमी येडे आहेत थोडे नाही का, त्यांना माहीत नाही अजून किती येडा आहे. तर ठीक आहे चला, आपली सायकल लावली, थोडी चार्जिंग केली मी, चार्जिंगसाठी थांबलो तुम्ही. आवाज ही बॅटरी थोडी चार्जिंग करायची आपली.
टाणा नाणी नानी नानी नाना नानी नानी ना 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 नानी नानी ना. मित्रांनो, आता मस्त चाललोय मी आता टाकाड्यामध्ये. अरे इकडं जाईन कोपऱ्यात सायकल आपली. एवढं सगळं एका हाताने करू राहिलो, एका हाताने सायकल चालू राहिलो, एका हातानेच मोबाईल पकडलेला आहे दुसऱ्या हाताने. सगळं तुमच्यासाठी खास. सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका तेवढं. अरा अरा लय आदळायला लागला मोबाईल आपला, आपला मोबाईल आदळायला लागला आता. आता काही खरं नाही राहिलं. बघा फक्त माझे माझ्या पाय फक्त माझे लय मोकार विषय. मित्रांनो मित्रांनो लय गरमायला लागलाय. मी हेल्मेट काढून ठेवतो आता थोडा वेळ. लयच मोकार गरमायला लागलाय, लय गरमायला लागायला, लय मोकार गरमायला लागायला. मित्रायडो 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 लयच गरमायला लागायला लय. आता मस्त पैकी कॅमेरा सेट करायला तीन तास लागलेत मला. कॅमेरा कॅमेरा सेट करून करून नाही का मला सुधारणा, मी काय करू राहिलो मलाच कळना काही. हा बघ वाकडं याच्या आता मग आता बोलला असं सरळ राहिला का तुला गोळा उठतो वैर तुला असं राहिना म्हणा येणार सगळ्या. चला बरं आता मरुस तर चला आता दमादमान चालू. आपला मोबाईलला काही होऊ नये फक्त, बाकी काही नाही. एकाच हाताने गाडी चालू राहिलो मी, एकाच हाताने, जास्त नाही, फक्त आणि फक्त एकाच हाताने. Struggle most important in life, struggle most important in most important in काय लाईफमध्ये स्ट्रगल. हे खड्डे खड्डे लय येड्या करते खड्डे. गुजरात म्हणावं असं एवढं गुजरातमध्ये काही पाहण्यासारखं नाही आहे. तायली कम बिंगत आहे गाड्या त्यायला बरं का मित्रांनो. गुजरातमध्ये काय असं काय एवढं काही जास्त काही पाहण्यासारखं नाही आहे, पण तरी आपण तुम्हाला काहीतरी नवीन दाखवतो नाही का आपल्या चॅनलच्या मार्फत. फारच खाली आला भाऊ मोबाईल, मरूच तर मारला पाहिजे मोबाईलला पण. मित्रांनो ते बघा कसं हलतोय मोबाईल. बिंगडिंग निंगडिंग डिंगडिंग डिंगडिंग डिंग डांग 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 डांगा डिंगा टांग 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 असा राय ना म्हणा कर्जल्या. ओ यार इकडं झोपड्या, ओ यार झोपड्या बघा या. आयला यांचं यांचं एक यांची लाईफ एक वेगळीच हा. हा बघ इकडं बघा ही लाईफ बघा यांची, ही लाईफ जी आहे ना यांची लाईफ थोडीशी अवघड लाईफ आहे. पण हा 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 पाच रुपये पाच रुपये माझ्याकडे नाहीत ना, खायला काही नाही माझ्याकडे.
हा
वडा पाच रुपया मारले खावा.
काय करायचं?
पाच रुपया मारले खावा.
अरे मला तरी एक हात दिला जेवण, तुला दोन दोन हात दिले. तो तो काय करायला पाहिजे माहिती का? तो मेहनतीन कमावून खायला पाहिजे. हे बघ एकाच खाऊ राहिला. हे बघा आता यांना थोडीशी मजाच करतो यांची. त्याशिवाय ठीक ते बी परत येडम करता का रे?
यार ना वीडियो उतारवाना मैं उतर यार.
हा ते मला ते नाही म्हणा तुम्हाला, ते तुमची भाषा नका बोलू.
हाँ?
मला एक सांगा, मुझे एक बात बताओ, इंसान को अगर दो हाथ है दो पैर है तो इंसान को क्या करना चाहिए? क्या करना चाहिए?
काम चालू.
काम करना चाहिए, ठीक है काम, हाँ ये बात बोला सही, काम करना चाहिए. मेरे को तो एक ही हाथ है, तो आप मुझे पाँच रुपए मांग रहे हो, आपको आपको सही लग रहा है ये? तो फिर क्यों मांग रहे हो?
काका एक ऑटो आला ना.
यार हूँ तो रोटी खातो खातो देखवा आया हूँ.
काका एक ऑटो आला.
हाँ
काका મને एक ऑटो आला.
रोटी खातो खातो देखवा आया हूँ.
काका एक ऑटो आपण देखो.
रोटी खाता खाता देखो, देखने के लिए आए हो तो मुझे एक बात, हाँ काय काय
तुम्हारा एक हाथ नहीं है.
एक ऑटो आला.
हाँ
एक ऑटो चलावाला.
क्या? अरे हे सायकल बस शिंद उडून जाशील डायरेक्ट ही सायकल.
लगा.
हा ये तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? आंबा? येडी बिडी झाली का काय?
काका તમારા હાથ નહીં તો એ ચલવા यार मजबूरी है.
हम्म?
वीडियो बना
मजबूरी, अरे बाप रे, इसको समझ में आया. मैं क्या कह रहा हूँ, मैं एक ही बात कहना चाहता हूँ, जिसको दो हाथ है दो पैर है उसको क्या करना चाहिए?
जो पैर है काम करना चाहिए.
काम करना चाहिए ना. तो मुझे क्यों पैसे मांग रहे हो आप?
यार मैं तो नहीं मांगने आया.
अरे तेरे तेरे को नहीं, तेरे दोस्त है ना भाई है ना ये. हाँ हीरा क्या पाहिजे बघ बरं, इसको क्या चाहिए?
मैं तो नहीं आया.
ये छोटी को क्या चाहता है तेरे को?
क्या चाहता बोल तो
क्या चाहिए? क्या चाहिए तेरे को? खाना
यार हाथ नहीं है तो की ले मांग रहा.
खाना खाना तेरे को. चल मेरे इधर बैठ, चल पीछे बैठ, चल पीछे बैठ, चल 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 पीछे बैठ, चल चल उ- उसके पीछे मत जा, इधर पीछे बैठ, चल.
लोड़ा करवा
<laughs> मित्रांनो यांची मजा घेतली.
एक ऑटो आला का काका? बैटरी वाली साइकिल बताओ.
हाँ बैटरी वाली, बैटरी वाली. तू जिंदगी में आगे बढ़ के क्या करना चाहता है? काम. क्या काम करना चाहता है? यहाँ पे क्या काम करते हो आप?
खजूर खजूर
हम्म खजूर क्या
खजूरी का काका बैटरी वाली साइकिल
मतलब?
झाડू काम.
झाड़ू का काम करते हो? झाड़ू बनाते हो क्या?
हाँ.
अच्छा अच्छा अच्छा. कितना कितने झाड़ू बेचते हो दिन में?
मैं तो डेढ़ सौ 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 डेढ़ सौ.
काका हाथ नहीं तो एक साइकिल चला रहा था.
अरे मैं वही कह रहा हूँ, जिंदगी में कभी हार नहीं माननी चाहिए. जिंदगी में ना कभी भी क्या करना चाहिए? क्या कर रहा काम नहीं, हार माननी चाहिए.
काम.
कुछ नया पैसा कमाओ, पैसा ऐसे मांग के मत कमाओ, कुछ कुछ बनो, ठीक है, कुछ नया करो, कुछ बनो, हाँ कुछ बनो, ठीक है. यांना थोडंसं ज्ञान, आजचं ज्ञान संपलं, ठीक आहे, एवढंच ज्ञान होतं आज. आणि परत जर का माहितलं तर बघा मग. चला येऊ का? आऊ क्या?
येऊ का म्हणल्यानंतर ते म्हणले पण नाही तुझा आहे म्हणून, कारण त्यांची पाताळ झाली दोन मिनिटात. पण मला एक म्हणायचं आहे भाऊ, यांचे आई बापा कुठे गेले? अरे येणे जर असं जर भीक मागितलं तर मग यांना हेच सवच लागली मित्रांनो, माहिती का? अशी म्हणजे तुम्ही पाच रुपये दिले त्यांना तर ते पाच रुपये परत मागणार, दहा रुपये दिले तर ते तुम्हाला दहा रुपये परत मागणार. म्हणजे ते कशामुळे मागते तर ते तुम्ही देतात म्हणून मागतात नाही का? जर आपण जर त्यांना पैसे दिलेच नाही तर त्या मागणार पण नाहीत, कष्टाने कमवून खाते. तर माझं म्हणणं काय माहिती का, ज्यांना दोन पाय आहेत, दोन हात आहेत आणि सगळ्या गोष्टी आहेत, आणि त्यांनी काम करा रे काहीतरी, काम करून तरी कमीत कमी काय होतं, दहा पाच रुपये येते, मेहनतीचे फळ भेटतं, या सगळ्या गोष्टी भेटतात आपल्याला, असं असतं नाही का? तर मग म्हणणं त्यांना हे होतं की बाबा मा म्हणजे याचा माझा बोलण्याचा उद्देश असा पण नव्हता की बाबा लहान लेकराला मी खवळलो, पण ते लहान आहेत त्यांना हे सांगणं गरजेचं होतं की बाबा तुम्ही कमा, काम करा स्वतःच्या हिमतीवर काहीतरी. त्यातलं एक ते पोरं काळं पोरगं हुशार होतं थोडं. चलो जाऊन दे, काय आता जे आहे ते नाही का. मित्रांनो पावसामुळे मला पूर्ण नंतर काही दाखवता नाही आलं, मी डायरेक्ट व्हिडिओ स्टॉप केला आणि व्हिडिओ डायरेक्ट दुसऱ्या दिवशी चालू करत आहे मी. तर मला थांबायला पण मला जागा भेटली नाही. फायनली मी एक मंदिराचं, देवीचं मंदिर सापडलं आणि मला तिथं थांबावं लागलं. एवढा भयानक पाऊस चालू झाला होता, पाऊस थांबायचं नावच आहे ना, त्याच्यामुळं मी थांबलो. तर बघू उद्या काय होतंय. मित्रांनो नमस्कार. आता काल जे ना काल कालचा व्हिडिओ मी पोस्ट नाही केला, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी चालू केला, कारण मला काल एवढा भयानक पाऊस लागला होता आणि आज पण ऑलरेडी पाऊस चालू आहे. जिथं मी थांबलोय तर बघू शकता पूर्ण पाऊसच आहे सध्या गुजरातमध्ये, जास्तीत जास्त पाऊस आहे. तर काल मस्त मंदिरामध्ये स्टे केला होता, ते मंदिर देवीचं मंदिर होतं, ते तुम्हाला दाखवलं नाही, मी तेव्हाच निघून आलो. कारण तुम्ही म्हणता आता खोटं बोलू राहिला, पण खरं देवाच्या दारात थांबल्यामुळे खोटं बोलणार नाही, देवाचा विषय नाही, खरंच बोललो आपलं, खरंच बोलतो की मी रात्री एक देवीचं मंदिर होतं तिथं एक काय म्हणतात ते निवासस्थान होतं, निवासस्थान. तिथं मला एका महाराजांनी मला म्हणले तुम्ही टेंट लावलं तरी नाही तर तुम्ही मॅट टाकून जरी झोपले तरी काय अडचण नाही, पण मी टेंट लावलं होतं रात्री, मस्त सामान वगैरे ठेवण्यासाठी चार्जिंग वगैरे केलं. पण जसं की निघालो पुढं तसा अवघे बघा, जसं पुढं निघालो तसा सगळा पाऊसच पाऊस. इथं टोल नाका या साईडला, तर बघ ते टोल नाका, हा नुसता पाऊस चालू भयानक, थांबता येणार काय करता येणार. तर इथं बॅटरी चार्जिंग लावली, इथं बाथरूमच्या शेजारी बॅटरी चार्जिंग लावली मी इथं. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर कारण जागाच लावायला नाही, इथं लाईटच नाही आहे. दुकान आहे ते छोटं छोटं नाही, साईडला छोटं छोटं दुकान आहे पण तिथं बोर्ड नाही काही नाही. मग म्हणलं आपली बॅटरी महत्वाची चार्जिंग लावणं. तर आता मी वडोदरापासून मी वडोदरापासून फक्त सत्तर आले सत्तर किलोमीटर अलीकडे सध्या मी एक ब्रिज आहे, तर ते ब्रिज तेच थोडं पुढे मी वडोदरा माझ्यापासून सत्तर किलोमीटर. आज मी वडो वडोदराच्या जवळजवळ जाऊ शकतो मी. तर फक्त व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला.
आता एका ठिकाणी थांबलेलो आहे. दिवसभर एवढा भयानक पाऊस चालू होता, त्या पावसाच्या कारणामुळे मला व्हिडिओ पण शूट करता नाही आले आणि काहीच करता नाही आलं. मस्तपैकी एका जागेवर थांबलेलो आहे. आता तुम्हाला मी उद्या सांगून जाईन कोणत्या जागा कुठे थांबलेलो आहे काय नाही. गुज- गुजरातमध्ये ॲक्च्युली मित्रांनो रोजच पाऊस चालू आहे. आपण असं ठिकाणी आलो आहे जिथं पाऊसच पाऊस आहे, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम यायला लागला आहे. आज मला जर वाटलं होतं पाऊस कमी होईल थोडासा नाही का, एक दोन दिवसानंतर पाऊस कमी होईल, पण काय पाऊस कमीच व्हाय नाही. मी प्रयत्न करतोय व्हिडिओ बनवायचे, काय करायचे. आज माझं भयानक म्हणजे मी आज नाही का आज भिजत भिजत आलो आणि भिजत भिजत येऊन सुद्धा भयानक कंडिशनमध्ये एका ठिका एका जागेवर थांबलो. तिथे एक मंदिर होतं शेजारी, त्या मंदिराच्या शेजारी मी थांबलो. हॉटेलवरती जेवणासाठी अं, आलो होतो, जेवण बिवण करतो मस्त आता. तर विचार करत असताना की आज व्हिडिओज काही बनवलं नाही आणि आणि नुसतंच पोस्ट करतोय असं काहीतरी, तर तसंच झालं काहीतरी. काही कारणच नाही आपल्याला, म्हणजे काही कंटेनच थोडा सापडला नाही आपल्याला, कारण दिवसभर पाऊस चालू होता. मोबाईलसुद्धा बाहेर नाही काढला मी, मोबाईल पिशवीमध्ये ठेवला आणि बॅगमध्ये ठेवून दिला नाही का. पटकन आलो, टेंट लावायची गरज नाही आता. इथं मंदिरात शेजारी मला जागा भेटली थांबायला. बा तिथं इथं हॉटेलवाले ते काय म्हणले माहिती आहे का, तुम्ही इथं बाज आहे, बाजीवर झोपा, काय अडचण नाही. तर उद्या मी मस्त शूट करतो आणि I hope उद्या पाऊस पडू नये. मला असं वाटतं पाऊस पडायला नाही पाहिजे, कारण पाऊस जर पडला तर मला काहीच करता येत नाही, नाही का. अं, तर इथं स्टॅच्यू आहे एक शेजारी गुजरातमधलं. तर अं, ठीक आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे गुजरातमधल्या. तर फक्त व्हिडिओमध्ये राहा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे चिमणी आणि चिमणं, आपलं पोपट आणि चिमणी बघा किती मस्त इथं पिंजऱ्यामध्ये आहेत. त्यांना अचानकच मी कॅमेरा चालू केला म्हणलं घाबरू राहिले ते. मित्रांनो मी अं, मी एक हॉटेलच्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला एक सांगू का खरं मी कुठं थांबलोय ते पलीकडे बघतं दिसतं ना ते हॉटेल आहे आणि इथं जे आहे ना तिथं मंदिर आहे. तर इथं मस्तपैकी आपलं बेड वगैरे टाकलं मी आणि इथं कपडे बिपडे वाळू घातले जे भिजलेत पावसामध्ये. पावसामध्ये मी दिवसभर भिजत आलो. आपलं चार्जिंगची पण सोय लागली, मस्त बॅटरी वगैरे चार्जिंग करतो आता. सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्या आणि त्याच्यामुळे मला थांबणं नाही तर माझे एवढे वाट लागली होती सध्या. तर एवढा पावसात भिजलो मी दिवसभर, सगळे कपडे ओले झाले. तुम्हाला दाखवतो मी ते माझ्या अंगातला शर्ट बघा, शर्ट पॅन्ट पलीकडे वाळू घातली, ते एक शर्ट सगळा शर्ट म्हणजे अंडर पॅन्ट सगळं वा-, वाला झालो होतो मी रात्री आपलं आता येताना दिवसभर. तर मस्तपैकी आता जेवण वगैरे केलंय आणि जेवण बिवण झालून मस्त, अं, जेवण बिवण झाल्यावर मस्तपैकी थांबलो इथं नाही का. तर छान वाटलं मस्त. इथं दादा होते, त्यांना सकाळी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आता ते जेवण करते त्याच्यामुळे त्यांनी मला थांबल्या थांबायला जागा दिली. त्यांच्या हॉटेलचं पण मस्त नाव सांगतो, जेणेकरून आपल्याला ज्यांनी मदत केली त्यांचं ते काय म्हणले आमच्या हॉटेलचं पण थोडं सांगा तुम्हाला नाही का. तर मग त्यांनी मला मदत केली, नंतर त्यांचं सांगणं काय मला नाही का.
तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. कसा वाटला छोटासा आजचा, कालचा आणि आजचा म्हणजे बुधवार आणि गुरुवारचा दोन दिवसाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज काय काही खास दाखवलं नाही, फक्त सांगितलं की मी इथं आलो तिथं आलो नाही का. आज काय दाखवलंच नाही तुम्हाला, कारण दाखवता आलंच नाही एवढा खतरनाक. अजून पण पाऊस चालू आहे बघ, अजून पण अजून पण पाऊस चालू आहे. ह्यो पो ह्यो जो पाऊस चालू आहे सध्या झिम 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 अशी दिवसभर झिम झिम चालू आहे, दिवसभर आज. त्याच्यामुळे मग काय दाखवणार आहे नाही का. तर काय अडचण नाही. कसा वाटला व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करता, कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं. सगळ्या गोष्टी करून टाका, सपोर्ट करा, जेणेकरून मी तुम्हाला सगळे काही दाखवीन. आणि तुम्हाला humanity of statue statue of humanity sorry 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 statue of unity जे गुजरातमधलं फेमस जागा आहे ते तुम्हाला लवकरात लवकर दाखवणार आहे. सध्या मी इथं आहे मित्रांनो. आता मला राईट साईडला जायचं आहे, एक पन्नास किलोमीटर मला नर्मदा नर्मदा नदी लागेल. त्या नदी नदीच्या ठिकाणी नदीच्या साईड साईडनी साईड साईडनी मी राईटच जाणार आहे statue of unity त्या साईडला मस्तपैकी. तिथलचे सगळे काही जाता जाता जे ना नदी नदीच्या कडे कडे बाजूचे जेवढे जेवढे चांगले चांगले स्पॉट आहेत ना ते सगळे स्पॉट तुम्हाला दाखवणार आहे, जे, जे की मस्त मला पण बघायला भेटेल, तुम्हाला पण बघायला भेटेल सगळं काही. आणि गुजरातमधले बारकाले बारकाले गावं गाव राहणीमान सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करा. इथून पुढचे व्हिडिओ आपले खरं गुजरात आपल्याला आत्ता शिक लागलं आहे. गुजरातची संस्कृती, गुजरातचे लोक, गुजरातची बोली भाषा, गुजरातचे ठिकाण, सगळ्या गोष्टी गुजरातचं दाखवणार आहे मी तुम्हाला. फक्त राहा व्हिडिओमध्ये. चला बाय, टाटा, गुड बाय, मस्तपैकी आणि आनंदात राहा.